नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ लाडकी बहीण योजनेसंदर्भातील असणार आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जो जूनचा हप्ता होता तो बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणींना मिळाला नाही आहे आणि जुलैचा हप्ता सुद्धा त्यांना मिळतो किंवा नाही याचा सुद्धा एक प्रश्न आहे. तर बरेच जण प्रश्न विचारत आहेत की आमचा जूनचा हप्ता का मिळाला नाही, तर याबाबतच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर जूनचा हप्ता कोणत्या कारणामुळे रोखून धरण्यात आला आहे, आता जूनचा हप्ता तुम्हाला पुढे मिळणार आहे का आणि ज्यांना जूनचा हप्ता मिळाला नाही त्यांना जुलैचा हप्ता मिळणार का आणि यापुढील हप्ते त्यांना मिळणार किंवा नाही याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला थोडं एका स्क्रीनवरती घेऊन जातो. तर एक बातमी आहे मित्रांनो, आपण ती बघूया. तर लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट. तर याच्यामध्ये सव्वीस लाख महिलांमागे चौकशीचा ससेमिरा. तर याचे नेमके आता कारण काय आहेत, कारण की सव्वीस लाख लाडक्या बहिणींना जूनचा जो काही हप्ता होता पंधराशे रुपयांचा तो बंद करण्यात आला आहे आणि रोखून धरण्यात आला आहे आणि त्यांना जुलैचा हप्ता सुद्धा मिळणार नाहीये. तर आता कोणत्या कारणामुळे तो रोखून धरण्यात आला आहे तेच आपण आता सविस्तर जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आता इथे बघू शकता की लाडकी बहीण योजनेतील जे काही सव्वीस लाख महिला आहेत त्यांची आता गृह चौकशी होणार आहे. तर ज्या लाडक्या बहिणींचा हप्ता जूनचा हप्ता आलेला नाही त्यांची आता सरकारकडून चौकशी होणार आहे आणि चौकशी आता अंगणवाडी सेविकांमार्फत होणार आहे. तर कोणती नेमकी चौकशी होणार आहे, कोणती कोणती माहिती ते विचारणार आहेत त्याबद्दल आता थोडं जाणून घेऊयात. तर याच्यामध्ये जर आपण व्यवस्थितपणे बघितलं तर ही जी काही चौकशी आहे आता गृह चौकशी, त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेतील जो काही लाभ घेतलेल्या सव्वीस लाख ज्या महिला होता त्यांची आता गृह चौकशी होणार आहे. आणि याच्यामध्ये सरकारने आता एका घरामध्ये दोन पेक्षा जास्त ज्या लाभ घेतलेले लाभार्थी आहेत असे सव्वीस लाख लाभार्थ्यांची लिस्ट आपल्या महिला व बालविकास मंत्रालयाकडे आली आहे आणि त्याच महिलांची आता गावोगावी घरोघरी जाऊन इथे चौकशी होणार आहे. तर चौकशीमध्ये आता त्या महिलांचा आता तुम्ही बघू शकता, तर ज्या काही सर्व महिला आहेत त्यांची विभागानुसार चौकशी करायला सुरुवात सुद्धा झाली आहे आणि एकाच घरामध्ये दोन पेक्षा जास्त महिलांनी जर का लाभ घेतला असेल तर त्या जास्तीच्या महिलांची जी काही योजना आहे ती आता बंद होणार आहे. तर लाडकी बहीण योजनेमध्ये सध्या लाभ दोन कोटी एकोणतीस लाख महिलांना मिळत आहे आणि ती चौकशी पूर्ण झाल्यानंतर आणखी लाडक्या बहिणी यातून वगळल्या जाऊ शकतात. तर मित्रांनो बघू शकता, खूप मोठी बातमी आहे आणि खूप महत्त्वाची इथे अपडेट आहे. तर सव्वीस लाख अशा महिला सरकारला ज्या सापडल्या आहेत ते की घरामधील दोन पेक्षा जास्त महिलांनी इथे लाभ घेतला आहे. तर लाडकी बहीण योजनेमध्ये एक जे काही निकष लावण्यात आले होते त्याच्यामध्ये म्हटलं होतं की एका घरामध्ये फक्त दोनच व्यक्ती याचा लाभ घेऊ शकतात, दोनपेक्षा जास्त व्यक्ती एका घरामध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तर याच्यामध्ये आता चौकशी होणार आहे. अंगणवाडी सेविका घरोघरी येऊन तुम्हाला तो काही जो काही फॉर्म असेल तो भरून तुमचं ती काही ई के वाय सी ती प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करायची. तर याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की आता समजा तुमच्या घरामध्ये जे काही आपलं रेशन कार्ड असतं, रेशन कार्डमध्ये सर्व कुटुंबाचे इथे नावं असतात, तर त्याच्यामध्ये समजा दोनपेक्षा जास्त लाभार्थी जर लाभ घेत असतील तर त्यांचा इथे हप्ता बंद होणार आहे. तर याच्यामध्ये एक सगळ्यात मोठा एक पॉईंट मी सांगतो मित्रांनो. तर समजा आता घरामध्ये चार जण असतील, चार महिला असतील, त्या लाभ घेत असतील लाडकी बहीण योजनेचा आणि समजा रेशन कार्डामध्ये जर दोन जण जर असे असतील त्यांचं लग्न झालं आहे, परंतु लग्न झाल्यावरती त्यांच्या सासरीच्या रेशन कार्डवर त्यांचं नाव जर अपडेट झालं नसेल तरीसुद्धा त्यांचा इथे लाभ बंद होऊ शकतो. तर याच्यामध्ये काळजी कोणती घ्यायची ते लक्षात घ्या. आता समजा तुम्ही घरामध्ये चार जण असतील आणि दोन जणांचं लग्न झालं असेल आणि दोनच जण जर तुमच्या घरामध्ये लाभ घेत असतील तर तुम्हाला इथे ज्यांचं लग्न झालं आहे त्यांचं त्या कार्डमधून नाव तुम्हाला डिलीट करायचं आहे. आता रेशन कार्डचं ते काही डिपार्टमेंट असतं तिथे जाऊन तुम्हाला रेशन कार्डमधून त्यांचं नाव वगळून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला जो काही जूनचा आणि जे काही पुढील हप्ते आहेत ते मिळू शकतात. आणि जर का तुम्ही हे अपडेट केलं नाही तर तुमचे जे काही जूनचा हप्ता तसेच जुलैचा हप्ता आणि पुढील जे काही हप्ते असतात ते तुमचे बंद होऊ शकतात. तर याच्यामध्ये आता ई के वाय सी प्रक्रिया होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं आधार कार्ड, तुमचं रेशन कार्ड, तुमचा मोबाईल नंबर, जे काही बँकेची माहिती असते ती सर्व तुम्हाला इथे द्यावी लागू शकते. आणि ई के वाय सी प्रक्रियेमध्ये जर तुम्ही याच्यामध्ये व्यवस्थितपणे निकषांमध्ये बसत असणार तरच तुम्हाला जो काही जूनचा हप्ता आहे आणि याच्या येणाऱ्या पुढच्या काळामधील जे काही हप्ते आहेत ते तुम्हाला मिळून जातील. परंतु मित्रांनो, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये जर ब-, ब-, बसत नसणार तर तुम्हाला याच्या पुढील हप्ते मिळणार नाहीत आणि तुमचा जो काही योजनेचा लाभ आहे तो इथे बंद होऊ शकतो. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.